मला आता आकडा मिळाला आहे, माझं मला माहित नाही म्हणून बोलणार नाही आता. काय कितीतरी कोटी रुपयाचा गफला त्या फसवणुकीच्या माध्यमातून केलाय. अनेकाचे आयुष्य उद्ध्वस्त केले त्या माणसाने. एक माणूस आत्महत्या करून मेला म्हणून मला आता सांगितलंय का ना त्यांच्या व्यापारानं. अरे ह्यांनी काय करतात, शेतकऱ्याची शेती लिहून बॉन्ड लिहून 5 टक्क्याने पैसे देतात. आम्ही असलं तर करत नाही, जीवन उद्ध्वस्त करत नाही आम्ही कोणाचं. तरुणाची वाट लावली, तरुणाला चांगला शिकवलं नाही, तरुणाला तमाशाला नाही घेऊन गेले, दारू प्यायला घेऊन गेले. ही रांग, ही यांची शिस्त आहे, हे यांनी शिकवणार का? आणि असे लोकप्रतिनिधी असतील तर त्या ह्याचं कल्याणच आहे त्या मतदारसंघाचं. हा काय करतात काय नाही माहित नाही आपल्या जनतेला. काय भलं केलं कोणाचं यांनी आयुष्यामध्ये?
साहेब, तळणीतलं उदाहरण आहे, सतीश भोसले माने साहेबांच्या परिचयाला दारू पिऊनच मेला.
तळणीचे सतीश भोसले दारू पिऊन मेला म्हणे, बघा
त्याच्यासाठी कट्टर कार्यकर्ता होता.
कट्टर कार्यकर्ता होता, दारू पिऊन मेला.
भरत पवार बी झिरो झाला तर आपला पा हॉटेलवाला तळणीतला.
भरत पवार झिरो झाला. आता बालवडीला सगळं माहिती आहे आमच्या.
नाही त्याला ते.
संजू कदमचं काय झालं. आणि मी दाव्याने सांगतो, या माजी आमदारांनी अनेक पिढ्या उद्ध्वस्त केल्या. या माजी आमदारांनी तरुणांना व्यसनाला लावलं. मी अध्यात्म शिकवतोय, मी भजन करायला लावतो तुम्हाला. आणि पिढ्या बर्बाद करतात आणि म्हणले की बगल बच्चे मोठे झाले. हो हो ते मोठे माझे बगल बच्चे. आणि मी तर सांगतो इथून पुढे अजून मोठं करणार. माझ्यासोबत राहणारी 100 कार्यकर्त्याची टीम जर फोर व्हीलर घेऊन फिरत असेल तर मला आनंद अभिमान आहे. माझा कार्यकर्ता सायकलवरचा मोटरसायकल आला पाहिजे, मोटरसायकलवरचा गाडी फिरला पाहिजे आणि साध्या गाडीचा मोठ्या फॉर्च्युनरमध्ये इंडियामध्ये फिरला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. अरे कार्यकर्ते कामं करतात, रात्रंदिवस राबतात पार्टीसाठी, पक्षासाठी, माझ्यासाठी. ते मोठे झालं तर बाबाचं काय झालं? तुमची दानत नाही. कार्यकर्ते मोठं करायला, कार्यकर्त्यांना मोठं करायला दानत लागते. ह्यांना पुतण्या मोठं करायला झालं नाही. ह्यांनी काय मोठं करायला तुम्हाला? त्या प्रायव्हेट कंपनीत पुतण्याचं नावच नाही, जावयाचं, स्वतःचं आणि पोराचं नाव. म्हणजे तुमचा पुतण्यावर विश्वास नाही, ज्या रक्ता हाडामासाची तुम्ही एका रक्ता हाडामासाचे आहात त्याच्यावर तुमचा विश्वास नाही, या कार्यकर्त्यावर तुमचा काय विश्वास आहे? माझा माझ्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे हाडामासाच्या लोकांपेक्षा.
म्हणजे माझ्या रक्ताचे नाते आहेत, त्याच्यामध्ये विश्वास आहेच, तितकाच विश्वास किंबहुना काकांवर जास्त विश्वास माझ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यावर माझा आहे. आणि म्हणून मी कार्यकर्ते माझे मोठे झाले, माझे मित्र मोठे झाले, तर मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा गर्व आहे, मला बिलकुल शर्मिंदगी नाही. तुम्ही किती आरोप करा, तुम्ही आरोप करत राहा, मी कार्यकर्ते मोठे करत राहतो.
आजचं स्टेटमेंट आहे त्यांचं एक, आजचं स्टेटमेंट आहे, कीर्तनकाराचा मुलगा आमदार झाला, चला आपण पण कीर्तनकार बनू आणि आपल्या मुलाला आमदार बनवू, असं स्टेटमेंट आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाबद्दल त्यांचं बोलणं बघा हे कसं.
वारकरी संप्रदायाचा अपमान करणारी अवलाद आहे. अरे तुम्ही पिढ्या बर्बाद करताय, आम्ही आबाद करतोय. तुम्ही पिढ्यांना तमाशाच्या फडामध्ये नेताय, मी कीर्तनाच्या फडामध्ये नेतोय. तुम्ही चाळ शिकवताय, मी टाळ वाजवायला शिकवतोय. तुम्ही दारू पाजताय, मी नारळ पाणी पाजतोय. हा फरक आहे. त्याच्यामुळं दिनकररावजी तुम्हाला लोकांनी ओळखलंय. 10 वर्षाच्या काळामध्ये काळी पिळीवाले मेले, रेशन दुकानदार मेले, काळी पिळी रेशन आज पण मला भेटतात, त्या काळात त्रास दिलेला अजून सांगतात. हा लातूर औसा रस्ता कशामुळे थांबला? हा लातूर औसा रस्ता कशामुळे थांबला? दिनकररावांनी त्याचं उत्तर द्यावं. हा लातूर औसा रस्त्यावर जे 150-200 माणसं मेली तिथं पाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी या सांगतो. अनेक आईचं लेकरू पोरगं गेलं, बहिणीचा भाऊ गेला, पत्नीचा नवरा गेला, कोणाचं लेकरू आहे, कोणाचा भाऊ आहे, कोणाचा भाचा आहे, जे मेले ना, कशामुळे मेले माहिती आहे? काही लोकांनी टक्केवारी मागितली त्या कॉन्ट्रॅक्टरला, म्हणून कॉन्ट्रॅक्टर पळून गेला आणि काम बंद पडलं. कोणी उपोषण करतं त्याच्या विरोधामध्ये, आणि तळतळाट हा लागल्याशिवाय राहणार नाही, आमचाही तुम्हाला तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. मी तर ऐकलं 232 माणसं गेली, मला नक्की माहित नाही, पण माझ्या अधिकारात काढूया. पण मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा गेलो दिल्लीला, मी माननीय गडकरी साहेबांसोबत बसलो, त्यांचे अधिकारी बोलवले आणि ठणकावून सांगितलं अधिकाऱ्यांना, हा लातूर औसा रस्ता जर 90 दिवसामध्ये सुरू नाही झाला तर मी आपल्या अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहे, हे सांगणारा मी आमदार आहे. हा तुम्ही काय म्हणता, मी तर मला माझा टक्के दे, बघू बाकीचं.
आज सुद्धा रेशन दुकानदार मला येऊन भेटले, त्यांनी त्यावेळेस व्यथा सांगितल्या. तुम्हाला तांदूळ द्यावं लागतं रेशन दुकानदाराला. रोजगार हमीमध्ये काय काय केलंय तुम्ही तुमच्या बगल बच्चांनी? आमदार व्हायच्या पहिले तुम्हाला जमीन किती होती, आता किती तेही सांगा. चंद्र कसा कले कलेनं वाढतो तसा ह्यांच्या प्रॉपर्टी वाढत गेल्या, ह्यांचे बी वाढत गेलं. त्यात आम्हाला वाढत काय अडचण नाही, वाढत मोठे व्हा तुम्ही, मोठे व्हा आम्ही मोठे होतो. पण मी काळ्या पिढीवाल्याला, रेशन दुकानदाराला, रॉकेलवाल्याला, पुण्या गुत्तेदाराला अजिबात त्रास दिला नाही. आज सुद्धा हे लोक तडतड करतात. माझ्याकडे येऊन गेले आता लोक. काही लोकांनी आता पतसंस्थेचा किस्सा सांगितला मला, पतसंस्थेचा पैसे कसे उचलले, किल्लारीची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले म्हणून. का बरं पळून गेले? किल्लारीच्या कारखान्याची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले, प्रोसिडिंगच देणार का बरं? ह्याचे उत्तर तुम्ही जनतेला दिले पाहिजे. आणि माझं अजूनही आव्हान आहे दिनकरराव, निवडणूक मुद्द्यावर व्हायला पाहिजे, निवडणूक विकासावर व्हायला पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे. काय केलंय, काय करणार आहे, याच मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे असं तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सांगा काय केलंय, मी सांगतो काय केलंय. तुम्ही सांगा काय करणार आहात, मी सांगतो काय करणार आहे.
ढ माणूस आहे साहेब, ती तुमच्या समोर बसू शकत नाही.
त्यामुळं काहीतरी लॉजिक असावं. मी जनतेला उपलब्ध आहे. तो कारखाना आहे, त्या महाराजाच्या पाय शपथ घेऊन सांगा, तुम्हाला कारखाना गिळात होता का नाही? गिळा निघालतो का नाही? वाचवला मी, शेतकऱ्याच्या मालकीचा ठेवला मी कारखाना तो. तुम्ही त्याची वाट लावली किल्लारीची, मी किल्लारी उभा करतोय. तुम्ही याची वाट लावून निघाला होता, हा शेतकऱ्याच्या मालकीचा मी ठेवलाय. आणि गुळपिटी बरी चांगली झाली तुमची, आणि त्या गुळपिटीला जाणार रस्ता मी दिलाय मी. अरे यांच्या गावामध्ये आशिवकरांना औषध यायचं असेल तर लांब जावं लागायचं तिकडे उजनीला, आणि उजनी वळून यावं लागायचं. ह्यांना इथे तर कट देणं झालं नाही. 2 वर्षापूर्वी रमेश वळके पाटलांनी मला घेऊन जाऊन मी नॅशनल हायवेची लोकं बोलवली, समोर उभा केली, ती कट द्यायला लावला अधिकृतपणे.
त्या आशिवमधून रस्ता चाललाय. आशिव, मातोळा, गुबाळ, संस्थेची वाट कशी लावली, जेणेकरून आतापर्यंत कधी अशी चेन नव्हती, जेणेकरून भाव वाढले पाहिजे, ग्राहक अन्याय नाही व्हायला पाहिजे, देवशी उद्योग खलास नाही व्हायला पाहिजे, पोल्ट्री उद्योग संपला नाही पाहिजे, हे सगळ्याचा समतोल राखणारी ही एक कंपनी आहे. त्या कंपनीत चेअरमन मला केलंय, एवढा त्याचा विषय आहे. बाकी ते अनेक कंपन्या सांगितल्या, त्या कंपन्यामध्ये एकही रुपया इन्व्हेस्टमेंट नाही ना माझ्या. आता बघा, औसा महिला फार्म प्रोड्युसर कंपनी, आता तुमच्या गावात फार्म प्रोड्युसर कंपनी आहे, तुमची फार्म प्रोड्युसर FPO तुमची आहे, तुमची FPO आहे, काय इन्व्हेस्टमेंट आहे तुमची? आपल्या इथं बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या FPO आहेत, दिनकररावची पण FPO आहे, त्याची काय इन्व्हेस्टमेंट आहे त्यात? तशी माझी पण FPO आहे. आता माझ्या पत्नीने FPO काढलं तर तुम्हाला काय अडचण आहे? आणि त्या FPOचे सदस्य किती आहेत? जवळपास या मतदारसंघातले आमच्या 3500 महिला त्या FPO सदस्य आहेत. त्यामुळे आमची FPO काम करते ती सगळ्या महिलांना सोबत घेऊन काही उद्योग करता येतो का, ही चाचपणी करण्यासाठी जी FPO काढली आहे, त्याचा आणखीन आर्थिक काही संबंध नाही, एकही रुपया कुठे इन्व्हेस्टमेंट नाही. इथं एक ऑफिस किराणा घेतलं, 2000 रुपये किराणा आहे त्याला. बाकी कुठली एक FPO आहे, FPO तर प्रत्येकाची आहे. आज आम्ही तर आव्हान करलंय, माननीय मोदीजींनी आव्हान केलंय शेतकऱ्यांना, गट शेती करा, FPO काढा आणि त्यामधून प्रगती करून घ्या. FPO म्हणजे काय? शेतकऱ्याचा समूह आहे, त्या समूहाची एक कंपनी आहे, जशी त्यांची कंपनी तशी आमची कंपनी आहे, त्यांचं खरेदी केंद्र आमचं खरेदी केंद्र करणार आहे आम्ही. एवढा सोपा विषय आहे. तोही विषय माझा झाला. अजून कुठले 2-3 कंपन्या आहेत, पण त्या कंपन्यावर घ्या एकही रुपया, एकही रुपया सांगा तुम्हाला, एकही रुपया इन्व्हेस्टमेंट नाही. तेही सांगावं इन्व्हेस्टमेंट आहे का? आता कंपनी, आता भागवत कंपनी माझ्यासोबत राहतो, त्यांनी कंपनी काढली, माझा काय संबंध आहे? आता माझ्या मित्रांनी कंपन्या काढल्या, माझा काय संबंध आहे? आता अजून MIDC तुम्ही आमच्यात या. आणि तर तमाशा थिएटरवरून पत्र घ्यावं लागेल तुम्हाला.
या या पुढे या.
माझ्या पत्र व्हॉट्सअपवर तुम्ही प्रिंट काढा म्हणतो मी. तुम्हाला पत्र घ्यायचं असेल तर पत्त्याच्या क्लबवर जाऊन तुम्हाला सही घ्यावी लागेल, हे लक्षात घ्या. त्यामुळं काय चांगलं काय वाईट, काय भलं काय बोलू तुम्हाला चांगलं कळतंय. आणि औसा ही आध्यात्मिक नगरी आहे, औसाला आध्यात्मिक वारसा आहे. अशा राक्षसी प्रवृत्तीची माणसं निवडून येऊ देऊ नका. यांना जर डिपॉझिट घालवा एवढं आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जनतेचा असा कुठला प्रश्न तुम्ही मांडला ज्याला न्याय मिळाला ते सांगा. मी शेकडो सांगतो, शेकडो. अनेक कामं मी केली, अनेक प्रश्न विचारले, 100% उपस्थित असणार तुमचा आमदार आहे.
मला परवा तात्या किल्लारीचे ट्रस्टीने सांगितलं, किल्लारीचे ट्रस्टी निळकंठेश्वराची यात्रा असते माहिती आहे ना तुम्हाला? निळकंठेश्वराची यात्रा असते, यात्रा असते ना, पहिला मान पूजेचा काम झालेला असतो त्यांचा, बरोबर आहे? मधल्या काळात 5 वर्ष मी केलं, त्याच्या अगोदर मान्य बसवराजींनी केले, त्याच्या अगोदर दिनकरांनी केले का नाही माहित नाही, पूजेचं त्यांचं त्यांना गेलं नाही काय. पण एकदा किल्लारीचे ट्रस्टी यांना निमंत्रण द्यायला गेले होते, चालले होते, ज्यांनी फोन केला त्यांनी मला सांगितलं, फोन केला कुठं? सोलापूरला. मग थोड्या दुसरा फोन केला जवळच्यानं, कुठं आहे? इथं बसला रे, इथं काय काम आहे? तर त्यांनी सांगितले, त्यांनी निमंत्रण द्यायला.
म्हणून तो जोडा बसला की पुढच्या पूजेला येणंच नाही.
तुम्हाला एकादशी कळणार, तुम्हाला महाशिवरात्री कळणार. एकादशी दिवशी 10 बकरी कापले त्यांनी एक दिवशी, आणि मला फोन करून सांगायचे जेवायला म्हणून पिंटू. अरे मला एकादशी आहे ना, तुम्हाला वेगळं करतो म्हणले. अरे एकादशी दिवशी आमच्या घरी कुत्रं सुद्धा खात नाही भाकरी.